काय मग कापा मग एक टरबूज आपण खाऊन तर बघू कसं काय गोड तुमच्या शेतातलं. कापा.
एक वेळेस खाल तर वारंवार खाल.
बर.
इतकी जबरदस्त क्वालिटी.
त्यासाठीच आलो तुमच्याकडे आज, म्हणलं 2 मिनटं व्हिजिट द्यावा.
तुम्ही आता हे खरबूज खाऊन बघा आपल्या शेतातलं आणि मार्केटमध्ये एक खरबूज आणून बघा.
हां. बर.
तुम्हाला क्वालिटी.
कापा बरं टरबूज. दमाने हाताला लागन. अरे वा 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 वा, लय बरं टरबूज निघले तर जबरदस्त खम्मक माल डायरेक्ट.
पाच क्षणी पाण्याला तोंडाला पाणी येतंय.
विषय नाही दादा. खरं मळ्यात बसून मोसंबीत झाडाखाली बसून टरबूज खाण्याची खरं वेगळीच मजा आहे.
निसर्गाचा काय आनंद असतोय, शेतात बसून खाण्यात मजा आहे.
हां, आता एक सस एवढं टरबूज आपण सरणार नाही. मित्रांनो, या टरबूज खायला आम्ही शेतात बसून टरबूज खाऊ राहिलो. किशोर भाऊच्या.
काय क्वालिटी जबरदस्त.
आता येणे लय दिवसाने आग्रह केला टरबूज खायला या या. आता बघू यांच्याकडे टरबूज कसं काय भारी आहे. खाऊन तर बघू.
कशी वाटली तो?
एकच नंबर करा.
मन भरतं का नाही खाल्ल्यावर?
एकच नंबर टरबूज आहे.
बरं, गोडी कशी वाटली टरबूजाची?
गोड आहे, एकदम गोड आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे किशोर भुगलधर यांच्या शेतामध्ये. तर त्यांच्या टरबूजाच्या मळ्यामध्ये आलो आहे. अहो, कोणत्या कोणत्या कंपनीचे टरबूज आहे सांगा.
हे US कंपनीचं 2208 व्हरायटी.
US मध्ये 2208.
08.
हा का, बरं, वा वा. साईज किती किती किलो असं नाही?
आता हा शेवटचा माल राहिलेला आहे.
हां.
पहिला माल तुटून गेला आहे.
बरं.
आता हे सरासरी 3 किलोच्या जवळपास फळ आहे.
बरं, किती जागेमध्ये लावलं आहे?
टरबूजाचं फक्त खायपुरते 2 तास लावली होती, कारण टरबूज आपण विक्रीसाठी नाही करत.
हा, म्हणजे फक्त.
आणि बाकी राहिलेला हा प्लॉट खरबुजाचा आहे.
बरं बरं. खरबूज आहे का?
हो.
खरबुजाचं कोणतं वाण म्हणले?
खरबुजाचं ननामसीडचं लायरपूर.
हा का, बरं बरं बरं. पाहू शकता मित्रांनो, याने जवळजवळ 1 एकरमध्ये खरबुजाचं पीक घेतलेलं आहे आणि यांना चांगल्या पद्धतीनं उत्पन्न किती झालं म्हणले खरबुजाचं 1 एकरमध्ये?
हे टोटल खरबुजाचं क्षेत्र 32 गुंठे फक्त. म्हणजे 1 एकर 8 गुंठे सुद्धा कमी, 1 एकर सुद्धा पूर्ण नाहीये.
32 गुंठे म्हणजे 1 एकरला कमी समजा. हां, बरं.
याच्यामध्ये आपल्याला एका दिवशी 13 टन माल निघालाय.
एखाद्या तर अजून किती शिल्लक असेल अंदाजे?
अजून 2 टन माल शिल्लक आहे त्याचा.
वा, भरपूर उत्पन्न झालं.
आणि 18 रुपये किलोप्रमाणे जागेवर दिलाय आपण दिल्लीच्या व्यापाऱ्याला.
हा का, भाव चांगल्या पद्धतीने मिळाला, तुम्ही खुश आहे का?
एकदम खुश. आणि प्रत्येक शेतकऱ्याला लागवड करावं अशी आमची इच्छा असते, पण आता काही शेतकऱ्याचं पाण्याच्या हिशोबाने किंवा नियोजन नाही होत नाही करणं.
बरं झालं. हां हां बरोबर.
पण कमी दिवसातलं पीक आहे. 70 दिवसात जर तुम्हाला लखपती करणारं कोणतं पीक असेल तर फक्त टरबूज आणि खरबूज आहे.
वा, फक्त 2.5-3 महिने. वा वा, भारी.
70 दिवस.
अजून पण भरपूर अर्धा भरपूर माल आहे मित्रांनो याला. आणि अजून समजा तुम्हाला जर काही पीक घ्यायचं असेल पुढच्या वर्षी तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, त्यांना कॉल करू शकता तुम्ही. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.